निवडणुकीच्या करता आमचे अध्यक्ष श्री रवींद्र जी यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागाचा दौरा ठरवलेला आहे या दौऱ्यामध्ये त्या विभागातल्या महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समिती याचा आम्ही आढावा घेतो आहोत आज पश्चिम महाराष्ट्राचा आढावा पुण्यामध्ये आम्ही घेतला आहे आता इथनं गेल्यानंतर कोकण विभागाचा आमचा आढावा मुंबईमध्ये आहे या आढावामध्ये मागच्या निवडणुकीत काय परिस्थिती होती आता काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो युतीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो त्यांच्या अडचणी काय आहेत त्या आम्ही समजून घेतो आणि पक्षाची संघटना म्हणून बूथची रचना असेल निवडणुकीचं संघटन असेल अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात त्या ठिकाणी एक चर्चा करून पुढचे दिशानिर्देश हे देण्याचा आमचा प्रयत्न आहे आज पश्चिम महाराष्ट्राच्या आढाव्यामध्ये सगळे आमचे मंत्री आमदार पदाधिकारी आणि सगळे माजी जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक असे सगळे वेगवेगळे लोक एकत्रित होते एकेका एक जिल्ह्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे अतिशय सकारात्मक अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते आहे उत्साह आहे युतीच्या संदर्भात देखील आम्ही अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत की त्याचे अधिकार आम्ही हे सगळे खाली आमच्या जिल्ह्यांना दिलेले आहेत आणि सांगितलं आहे की जिथे शक्य असेल त्या प्रत्येक ठिकाणी युतीचाच प्रयत्न केला पाहिजे काही ठिकाणी शक्य देखील होणार नाही त्या ठिकाणी आम्ही स्वतंत्रपणे लढू पण कुठे स्वतंत्रपणे लढलो तरी मित्रपक्षावर टोकाची टीका करायची नाही अशा प्रकारचेही आम्ही त्या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीप्रमाणे ते आमचे जे युनिट्स आहेत ते चर्चा करतायत युती आहेत काही ठिकाणी ती होते देखील आहे त्यामुळे तो निर्णय आता खालच्या स्तरावर हा योग्य पद्धतीनं होईल असा मला विश्वास आहे देवेंद्रजी आता रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती होऊन बरेच महिने झालेले आहेत तरी त्यांची कार्यकारणी होऊ शकली नाही काही अडचणी नाही आहे मला असं वाटतं कधी पुढच्या आठ दहा दिवसात ती जाहीर होईल सर या बैठकीच्या निर्णय भिडे आपली भेट घेतलेली आहे भिडे गुरुजी मला इन्व्हिटेशन द्यायला आले होते त्यांची जी मोहीम चालते त्याचं निमंत्रण दिलेलं मी त्यांना सांगितलंय मला त्यावेळेस निवडणुका बघून शक्य असेल तर मी येईल जयंत पाटील आणि पडळकरांचा वाद संपायला थांबत नाही आज पडळकरांनी आरोप केला की जयंत पाटलांनी काही जमिनी हडप केल्या तिकडल्या व्यापार मला असं वाटतं की त्याच्यामध्ये वैयक्तिक टीका हा जो भाग आहे याला आमचा देखील आक्षेप होता कोणीच कोणावर वैयक्तिक टीका करू नये असं आमचं स्पष्ट मत होतं ते आम्ही पडळकरांना देखील सांगितलं आणि चंद्रकांत दादांनी स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी वैयक्तिक जो वाद आहे चिखलफेक आहे ती मिटली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केलेला आहे आता बाकी काही राजकीय आरोप प्रत्यारोप ते होत राहतात तुम्ही जे म्हणतायत की मावित्रीचा धर्म पाळला पाहिजे त्यातलेच मायुती जे माजी आमदार आहेत रवींद्र दंगेकर ते निलेश ढायवड प्रकरणावर अनेक टीका टिप्पणी करत आहेत मोठमोठ्या नेत्यांवर तुमच्या नेत्यांवर तर त्यावर तुम्हाला काय म्हणणे काय सांगतात बॉस आहेत त्यांच्याशी बोलेन ना सर त्यांच्या बॉसशी सर जैन मुलींनी वक्तव्य केलं राजकीय पक्ष काढून तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री झाला ते त्यांच्याच पाठबळावरती असं म्हटलंय आणि कटंगे तो बटेंगे त्याच्यामुळे एकत्र राहा आणि राजकीय सत्ता उलथवण्याची ताकद तयार करा अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं आता हे कोणी कोणी केलं जे आहे हे मी बघितलेलं नाही पण साधारणपणे जे सगळे जैन मुनी आहेत हे अतिशय त्यागानं जीवन जगत असतात सगळ्यांना जगण्याचा उत्तम मार्ग ते सांगतात अहिंसेचा सा मार्ग सांगतात आणि अपरिग्रह हा एक अत्यंत महत्त्वाचा जे मूल्य आहे ते शिकवण्याचं काम आमचे जैन मुनी करत असतात त्यांच्याबद्दल नितांत आधार आम्हाला आहे आणि साधारणपणे जे जैन मुनी आहेत ते ज्या प्रकारे त्या ठिकाणी चांगला मार्ग सांगतात मार्गा त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करतो बाकी आता कोणी काही बोललं असेल तर मला त्याची माहिती नाही त्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकणार मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर झालेली आहे ती क नेमकी कधीपर्यंत मी येणार आहे आता तातडीची काही गरज आवश्यक आहे त्यासंदर्भात मदत मिळणं सुरू झालेलं आहे आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत आमचा प्रयत्न आहे दिवाळीपूर्वी जितके जास्तीत जास्त देता येईल तेवढे आम्ही देऊ कदाचित काही दिवाळीच्या दरम्यान किंवा त्यानंतरही मिळेल पण जास्तीत जास्त दिवाळीपूर्वी देण्याचा प्रयत्न करू उद्धवजींनी तिकडे मोर्चा काढून बऱ्यापैकी पुन्हा एकदा सरकारवर टीका केली आमचं लक्ष असेल मदत नाही मिळाली तर आम्ही पुन्हा चला हे त्यांनी म्हटलं मला मान्य आहे फार चांगला आहे हे विरोधी पक्षाचं काम आहे याचा अर्थ मदत मिळणार आहे याच्यावर त्यांचा विश्वास आहे आम्ही जी मदत केली ती पण त्यांना मान्य आहे आता त्यांचं म्हणणं एवढंच आहे की जर नाही मिळाली तर रस्त्यावर उतरू आम्ही उद्धवजीला रस्त्यावर उतरू देणार नाही आम्ही मदत नीट देऊन पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इनकमिंग व्हायची चर्चा सुरू आहे पक्षामध्ये ऑलरेडी भरपूर कार्यकर्ते झाल्याच्या बाहेरच्या नको अशा मतप्रवाह आहे पुण्यामध्ये देखील ती अशी आगामी काळात भाजपची काय भूमिका असणार आहे भाजपमध्ये कुठलाही स्ट्रॉंग कार्यकर्ता जर आला तर त्याला घेण्याचीच आमची भूमिका आहे साधारणपणे भाजपमध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत ते लोकांना अकोमोडेट करतात त्यामुळे भाजप मोठा झालेला आहे वेळी एखाद्या ठिकाणी काही नाराजी पण येते त्यावेळी आम्ही लोकांना समजवतो आणि ते समजतात फोन करून सकाळीच कळवलं होतं कारण ज्यावेळी पाच वाजताचा कार्यक्रम होता आणि ज्यावेळी सगळी आमची रचना मी बघितली तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी काही मुंबईत पोहोचू शकत नाही त्यामुळे मी सकाळीच त्यांना फोन करून कळवलं त्यामुळे माझ्याकरता ते वेगळं दाखवणार आहेत